आपण आता निंबूत येथे आहोत. निंबूतचं हे निष्णाई मातेचं मंदिर आहे. या ठिकाणी निंबूत परिसरातील तेजस्विनी अभिजितराव काकडे यांच्या नियोजनबद्ध कार्यक्रमामध्ये आज जवळपास 1500 दिव्यांचं दीपप्रज्वलन या ठिकाणी केलेलं आहे. नक्की का एवढ्या दिव्यांचं दीपप्रज्वलन केलं आहे, आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडूनच. नमस्ते.
नमस्ते. आम्ही ईश्वरचरणी ही प्रार्थना करायला आज हे केलेलं आहे की दादांनाच निवडून, चांगल्या भरघोस मतांनी दादाच निवडून यावेत, ह्यासाठी आम्ही आज दीपप्रज्वलन केलेलं आहे दीपोत्सवाच्या निमित्ताने.
बरं, दादाच का? बारामती तालुक्यातून जवळपास 23 उमेदवार आहेत. पवार विरुद्ध पवार लढाई होती. एकीकडं दादा आहेत तर दुसरीकडं शरद पवारांच्या नेतृत्वाखाली युगेंद्र पवार देखील निवडणूक लढत आहेत. मग दादाच का?
अख्ख्या महाराष्ट्रात बारामतीसारखा विकास आजपर्यंत झालेला नाही आहे आणि दादांच्या नेतृत्वाखालीच हा विकास सगळा झालेला आहे. तर ह्या अनुषंगाने आम्हाला दादाच हवे.
खरं तर पवार साहेबांनीच दादांना राजकारणात आणलं. मग आता पवार साहेबांनी दुसरं एक पिढी राजकारणात आणू पाहतायत. पवार साहेब एका सभेत म्हणले होते की 30 वर्ष माझी झालीत, 30 वर्ष दादांची देखील झालीत. मग आता 30 वर्ष नवीन चेहऱ्याला, पुढच्या चेहऱ्याला, नवीन पिढीला संधी दिली पाहिजे. त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आहे, पण दादांच्यासारखं कुणी करू शकेल असं आम्हाला तरी वाटत नाही.
खरं तर सर्व महिलांच्या भावना आहेत की बारामती तालुक्याचा विकास जर कोण करू शकतं तर खरं तर दादाच करू शकतात. नवीन पिढी असो किंवा जुनी पिढी असो, पण बारामती व विकास हे एक नियोजनच वेगळं आहे. अनेक काही महिला आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी देखील आपण चर्चा करणार आहोत. काय वाटतं, बारामती तालुक्यातून कोण निवडून येईल? दादा. दादा का? लाडक्या बहिणीचे पैसे.
त्यांनी बारामतीत खूप सुविधा निर्माण केल्या. शिक्षणाबाबतीत पण त्यांनी खूप सुविधा केल्या, त्याच्यामुळे दादा निवडून.
अजून कोण आहे? कोण निवडून येईल बारामतीतून, काय वाटतं?
अजित दादा.
का दादाच का?
दादा आलेच पाहिजेत, आमच्या लाडक्या बहिणींचे भाऊ आहेत ते म्हणून.
लाडकी बहीण भाऊबीजीचं गिफ्ट दादांना देणार म्हणा?
दिलेले आहे दादानी आम्हाला.
नाही नाही, आता दादांचं झालंय, मग आता तुम्ही देणार आहात का निवडणुकीच्या?
हो, देणार ना, मतदानाच्या रूपातून देणार आहे दादांनी.
अजून कोण बोलणार आहे का?
बारामतीचा विकास हा अजितदादांनीच केलेला आहे, त्यामुळे आमचा फुल सपोर्ट आहे बारामती अजितदादांनाच मतदान करण्याचा.
खरं तर निंबूतमधील सर्व जवळपास या ठिकाणी 70 ते 75 महिला या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्व महिलांचं म्हणणं येतं आहे की बारामती तालुक्याचा विकास कोण करू शकतं तर तो फक्त दादा करू शकतात. आणि खरं तर सरकारची लाडकी बहीण योजना खरं तर मोठ्या प्रमाणात प्रभावशाली या ठिकाणी झालेली दिसून येते. प्रत्येक भगिनीच्या तोंडातून मतदान स्वरूपी दादाला यावर्षीची भाऊबीज आम्ही देणार असल्याचं सर्व महिलांनी या ठिकाणी बोललं आहे.
रिटर्न गिफ्ट देणार आहे.